यामध्ये मालिका पूर्ण करा. मग यामध्ये आपल्याला क्यू जो आहे, क्यू नंतर आपल्याला दिसतोय या ठिकाणी एम, म्हणजे याचे अनुक्रमांक टाकले की उत्तर आपल्याला मिळून जाईल. क्यूचा क्रमांक आहे सतरा, एमचा क्रमांक आहे तेरा, म्हणजे यांच्यामध्ये फरक आला किती, सतरा वजा चार म्हणजे तेरा. आता पुढे आय आहे, आयचा क्रमांक नऊ असतो, तेरा मधून चार गेले नऊ राहतात. आता पुढे आयच्या नंतर आहे ई, ई जो आहे ई मध्ये सुद्धा याचा क्रमांक पाच आहे, चार कमी केले नऊ मधून इथे पाच राहतात. आता ए चा क्रमांक एक आहे, तो सुद्धा या ठिकाणी पाच मधून चार गेले एक राहतो. आता या ठिकाणी आपल्याला एक प्रश्न पडतो की एक मधून वजा चार कसे करावे. मग अशा वेळी काय करायचं, एक जो आहे एकला आपण क्रमांक एक आहे त्याला आपण सव्वीस नंतर एक म्हणजे त्याला सत्तावीस म्हणू शकतो. मग सत्तावीस मधून जर चार गेले तर या ठिकाणी काय, सत्तावीस मधून जर चार गेले तर राहतील तेवीस, आणि तेवीस क्रमांक कुणाचा आहे, तेवीस क्रमांक आहे डब्ल्यू चा, म्हणजे या ठिकाणी पहिलं अक्षर आपल्याला डब्ल्यू मिळालं. आता अगदी त्याप्रमाणे बघायचं एच, एच याचा क्रमांक आहे आठ, पुढे दुसऱ्या क्रमांकाला एन आहे, एन चा क्रमांक आहे चौदा आणि सहा प्लस झालेले आहेत, आठ आणि सहा चौदा. आता एनच्या नंतर टी आहे, टी चा क्रमांक आहे वीस, बघा चौदा आणि सहा वीस झाले. नंतर पुढे झेड, झेडचा क्रमांक जो आहे तो सव्वीस, मग वीस मध्ये सहा मिळवले सव्वीस झाले. आता या ठिकाणी एफ आहे, एफ जो आहे एफ चा क्रमांक असतो सहा, पण आपण जर म्हणलं सव्वीस मध्ये सहा मिळवले म्हणजे बत्तीस, सव्वीस नंतर सहावा म्हणजे कोण, एफ, बरोबर आहे. मग सहा मध्ये आता पुन्हा हे सहा मिळवायचे, सहा आणि सहा म्हणजे बारा, बारा क्रमांक आहे एल चा, म्हणजे आपला दुसरा अक्षर मिळालं. आता पुढे या तिसरा डी चा विचार करायचा, डी, डी चा क्रमांक चार आहे. पुढे आता यामध्ये व्ही आहे, व्ही चा क्रमांक जो आहे तो बावीस आहे. डी ला आपण सव्वीस नंतर चार म्हणजे तीस म्हणू शकतो, म्हणजे तीस मधून आठ जर वजा केले तर बावीस राहतील. आता व्ही जो आहे तो शेवटी एन, एन म्हणजे काय, एन म्हणजे चौदा, मग बावीस मधून आठ गेले चौदा क्रमांक एन चा. आता पुन्हा काय करावं लागेल, चौदा मधून आठ गेले, चौदा मधून जर आठ गेले तर राहतील काय सहा, सहा क्रमांक या ठिकाणी आला एफ चा. आता पुन्हा आपल्याला या ठिकाणी आठ वजा करायचे प्रश्न पडतो की सहा मधून आठ कसे वजा होतील, मग आपण म्हणतो सव्वीस नंतर सहा, सव्वीस नंतर सहा म्हणजे सव्वीस आणि सहा बत्तीस, बत्तीस हा जो आहे बत्तीस क्रमांक कोणाचा, एफ चा, सव्वीस नंतर सहा म्हणजे बत्तीस, मग बत्तीस मधून जर काय गेले आठ तर राहील चोवीस, आणि चोवीस क्रमांक कोणाचा आहे एक्स चा. बघा आता एक्स म्हणजे या ठिकाणी चोवीस आहे, मग चोवीस मधून जर आठ गेले तर यामध्ये राहील सोळा, आणि सोळा क्रमांक जो आहे तो सोळा क्रमांक असेल कशाचा, पी चा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्या पुढचा जो गट आहे तो आहे डब्ल्यू, एल आणि पी.